नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संगमेश्वर तालुका, लांजा तालुका आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी मदत होऊ शकते. या ठिकाणी तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही आहे. सर्व व्यवहार पारदर्शक असतील. आणि वर्ग 1ची जमीन तुम्हाला आज मी या ठिकाणी दाखवणार आहे. सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. भात शेतीची जागा आहे. वाडी वस्तीमध्ये आहे. बोरवेल खोदल्यास या ठिकाणी पाणी मिळू शकतं. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉट जवळपास आहे. तसेच डांबरी रोड टच असलेली जमीन आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एखादं शेतघर बांधायचं असेल, एखादं फार्म हाऊस छोटंसं बांधायचं असेल किंवा एखादं विकेंड हाऊस किंवा रिटायरमेंट लाईफमधलं सेकंड होम तुम्हाला या ठिकाणी बांधायचं असेल आणि शुद्ध ऑक्सिजनमध्ये आपले आयुष्य आयुष्य थोडंफार जगायचं असेल, 50शीनंतरचं जे आयुष्य आहे ते तुम्हाला लाईफ या ठिकाणी घालवायचं असेल, तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. ही जागा पूर्ण भात शेतीची जमीन आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. मुख्य बाजारपेठेपासून जवळपास असलेली जागा आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली जमीन आहे. असा प्लॉट तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. पूर्ण सुवर्ण संधी आहे. ज्या लोकांकडे कमी बजेट आहे आणि वाडी वस्तीमध्ये जागा घ्यायची आहे घर बांधण्यासाठी, तर नक्कीच आजचा प्लॉट हा त्यांच्यासाठी आहे. फक्त 6 लाख रुपये किमतीमध्ये तुम्हाला हा मी प्लॉट देणार आहे. माझा हा स्वतःचा प्लॉट आहे. या ठिकाणी भात शेती यावेळेस केलेली आहे आणि काही मळ्यांमध्ये भातशेती नाही केलेली आहे. पण असा पूर्ण मोकळा प्लॉट आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेला प्लॉट आहे. प्लेन सपाट जमीन आहे. तुम्ही या ठिकाणी भातशेतीसुद्धा करू शकता आणि लागवडसुद्धा कोणतीही करू शकता किंवा भाजीपाला लागवड करू शकता. तुम्हाला जे पण आहे शेतीविषयक व्यवसाय करायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशी ही जागा आहे. सुपीक मातीची जागा आहे, काळी मातीची जागा आहे, कसदार माती आहे आणि खूप कमी किमतीमध्ये ही जागा अवेलेबल झालेली आहे. वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या. भात शेतीची जागा मिळणं खूप कठीण असतं आणि ह्यापेक्षा स्वस्त तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. टोटली 18 गुंठ्याचा प्लॉट आहे, भात शेतीचा प्लॉट आहे. एकच मालक आहे, जास्त सातबारे नावं नाही आहेत आणि तुम्ही पटकन ही जागा विकत घेऊ शकता. ही जागा विकत घेण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. दाखला नसेल, सातबारा नसेल तर तुम्ही माझ्याशी नक्कीच संपर्क करू शकता. तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला कमी बजेटमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी या ठिकाणी कॉल किंवा संपर्क करू शकता. फोन लागत नसेल तर व्हॉट्सअप कॉलिंग करा, कारण माझ्याकडे काही ठिकाणी नेटवर्क नाही आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता.
तर नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या जमनी, जागा जमिनी असतील, बंगलोज असतील, शेतघर असतील, तुम्हाला बघण्यास माझी मदत होऊ शकते. तर thank you मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.